Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
संजयकाकांना जादा तर विशाल पाटलांना कमी भाव. सांगलीच्या निकालाबाबत या ठिकाणी आहे वेगळं चित्र. Doctor DY Patil public school Vita, CBSE प्रवेश सुरू, नर्सरी ते 8वी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही? तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा 8550913999.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
Sangli Lok Sabha मतदारसंघातील लढत सुरुवातीला सोपी वाटत असतानाच बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी चुरस निर्माण केली. त्यामुळे निकालाची उत्कंठा वाढली आहे. निकालाबाबत राजकारणातील जाणकार व्यक्तीही संभ्रमात पडल्या. अनेकांचे सट्टा बाजाराकडे लक्ष लागलंय. सध्या सट्टा बाजारात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना कमी भाव तर भाजपचे खासदार संजय पाटील यांना जादा भाव आहे. तरीही सट्टा बाजारात संभ्रम दिसून येतोय. निकाल जवळ येईल तसं चित्र बदलेल अशी स्थिती आहे. IPLचा हंगाम संपल्यानंतर सट्टा बाजार निवडणूक निकालाबाबत सक्रिय झालाय. बुकी निवडणूक निकालाबाबत कानोसा घेत आहेत. सांगलीच्या निकालाबाबत वेगवेगळी चर्चा ऐकायला मिळते. खासदार संजय पाटील यांना विशाल पाटील यांनी आव्हान दिलं. महाआघाडीच्या नेत्यांची छुपी मदत, भाजपमधील नाराजांची साथ या पाठबळावर विशाल यांनी अल्पकाळात पाकिट हे चिन्ह अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचवलं. त्यांच्या प्रचाराचा धडाका व यंत्रणा पाहून सहजपणे निकालाचा अंदाज वर्तवणारे सध्या बुचकळ्यात आहेत. दोन्ही उमेदवारांनी विजयाचा दावा असला तरी चर्चा मात्र उलटसुलट सुरू आहे. त्यामुळे सट्टा बाजारातही गोंधळ आहे. सध्या विशाल यांचा भाव कमी तर खासदार पाटील यांचा भाव जास्त आहे. शेवटी हा आकड्यांचा खेळ अनिश्चित मानला जातोय. सांगली जिल्ह्यात लोकसभेच्या मैदानात 20 उमेदवार उभे आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघात महायुती महाआघाडीच्या उमेदवारांसह इतर उमेदवार मिळून एकूण 20 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. IPL नंतर आता निवडणूक निकालाबाबत सट्टा सुरू असल्याचं समजतंय, परंतु सांगलीच्या निकालावरून संभ्रम निर्माण झालाय. सध्याचे भाव शेवटच्या टप्प्यात बदलतील असं चित्र आहे.
11,63,000 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. सांगलीसाठी 7 मे रोजी मतदान झालं. त्यामध्ये एकूण 11,63,353 जणांनी मतदानाचा हक्क बजावला. टक्केवारी 62.27% इतकी आहे. भाजपचे विद्यमान खासदार संजय पाटील यांनी 2 वेळा विजय मिळवला. हॅट्रिक साधण्यासाठी ते मैदानात आहेत. यंदा पक्षातीलच काहींनी तसेच विरोधकांनी आव्हान त्यांच्यासमोर उभं केलंय. महाविकास आघाडीतून उमेदवारी न मिळाल्यानं विशाल अपक्ष म्हणून रिंगणात आहेत. मागील निवडणुकीत ते स्वाभिमानीतून लढले होते. एकदा पराभव झाल्यानंतर ते दुसऱ्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.